या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी जिल्ह्याला गुरुवारी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. पुढील 3 दिवस जोरदार पावसाचा येलो अलर्ट राहील असं हवामान विभागानं म्हटलं आहे. जिल्ह्यातील अनेक भागात पावसाचा जोर वाढला आहे. किनारपट्टी लगतच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. मध्यरात्री किनारपट्टी भागाला पावसानं झोडपलं. जगबुडी नदी धोका पातळीजवळ वाहत आहे. या नदीची धोका पातळी 7 मीटर असून सध्या ती 6.80 मीटरवरून वाहत आहे. रात्रीच्या वेळी जोरदार सरी पडल्या, पण पावसाचा दिवसा मात्र वेग कमी होता.
खेडच्या मटण मासळी बाजारात पाणी शिरलं आहे. खेड शहरात पाणी शिरण्याचा धोका निर्माण झालाय. रात्रीपासून जोरदार पाऊस पडत आहे. नारंगी नदी इशारा पातळी ओलांडून वाहत आहे. सर्वांनी सतर्कता बाळगावी. आपलं साहित्य आणि कुटुंबातील सर्व सदस्य यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. खेड मंडणगड मार्गावर धामणी काजारकोंड इथं रस्त्यावर झाड पडल्यानं मार्ग बंद झालाय. देवसडे गावाची स्मशानभूमी अतिवृष्टीमुळे वाहून गेली आहे. रात्रभर संततधार सुरू असल्यानं सुसेरी नंबर 2 ते खेड मार्गावर पाणी भरलं असून हा रस्ता बंद झाला आहे.